गितेच्या सुरवातीला संजय अर्जुनाच्या मनस्थितीचं विश्लेषण करतात. अर्जुनाला युद्ध करायचा नसतो कारण तो या सर्वांकडे नातेसंबंध, प्रेम, जिव्हाळा या सर्व दृष्टिकोनातून बघतो. त्यावेळी तो मागे झालेला अन्याय, लक्षागृह, भीष्मासारख्या लोकांनी त्यांची बाजू न घेणे, द्रौपदीचं वस्त्रहरण आणि त्यावर गप्प असलेली कुरुसभा सर्व विसरून जातो आणि आपल्याच लोकांविरुद्ध युद्ध करून काहीच मिळणार नाही हा विचार करायला लागतो. येथे अर्जुन हे विसरून जातो की त्यांना शिक्षा न दिल्यास समाज पुन्हा त्याच गोष्टी करणार जे कौरवांनी केल्या. त्यामुळे अन्याय करणाऱ्यांना बळ मिळेल आणि सोसणारे प्रारब्ध समजून पुढे त्याला विरोध करणार नाहीत. कृष्णाने इतकं मोठं ज्ञान भागवद्गीतेत सांगितलं, ज्यामुळे अर्जुन अन्यायाविरोधात आपल्याच लोकांशी युद्ध करायला तयार झाला, कारण कौरवांनी केला तो अधर्म होता. पण आपण कृष्ण सांगतो ते करतो का? बरीच लोक आपल्याच कुटुंबात अन्याय सहन करत राहतात. जिव्हाळा, प्रेम आणि नातेसंबंध टिकावं म्हणून हीच सवय ते आपल्या पिढीला देऊन जातात आणि मग वर्षानुवर्ष तेच चालत राहतं.